सिन्नर पोलिसांच्या वतीने शुक्रवार दिनांक 20 जुलै रोजी उल्लेखनीय अशी कामगिरी झाली आहे. त्यांनी शहर परिसरातील दुचाकी चोरांचा तपास लावत दोन चोरांच्या मुसक्या आवळत शहर परिसरातून सुमारे 14 दुचाकी हस्तगत केल्या. फरारी गुन्हेगारांना देखील अटक करण्यात यश मिळवले आहे. सिन्नर पोलीस व गुन्हे शोध पथकाच्या या धडक कारवाईचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून सिन्नर शहर व परिसरात मोटारसायकली चोरी व घरफोड्यांचे प्रमाण वाढत असल्याने पोलीस अधीक्षक संजय दराडे, अप्पर पोलीस अधीक्षक विशाल गायकवाड, DYSP Niphad doctor Deepak Gire यांनी केलेल्या सूचनांना अनुसरून सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्यांच्या तपासकामी ASI JD Pardeshi, police Bhagwan Shinde, Pravin Gunjal, Vinod Tile, Nitin Gadhave, Ulhas Dhondge या तपास पथकाची नियुक्ती करण्यात आली. 15 जुलै व 16 जुलैच्या मध्यरात्रीच्या सुमारास सिन्नर शहर परिसरातून दोन मोटारसायकलीचे गुन्हे घडलेले असल्याने सदर गुन्ह्यांचा जलद गतीने तपास करत असताना 19 जुलै रोजी पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक JD Pardeshi, Bhagwan Shinde, Sachin Gawali, Pravin Gunjal, Vinod Tile, Nitin Gadhave, Ulhas Dhondge असे सरकारी वाहनाने रात्री 10:30 वाजेच्या सुमारास हॉटेल, ढाबे चेकिंग व आस्थापना बंद करणे कामी सरकारी वाहनाने सिन्नर शहर परिसरात फिरत असताना यातील दोन इसम एक लाल रंगाचे पल्सर मोटरसायकल ही आडवा फाटा येथून देवी रोडकडे जात असताना ते पोलीस गाडी पाहून पळू लागले. पोलीस पथकास त्यांचा संशय आल्याने सदर मोटरसायकलवरील इसमास पाठलाग करून ऐश्वर्या गार्डन परिसरात पकडले. त्यांच्याकडे सदर मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. त्यांना सिन्नर पोलीस ठाण्यात आणून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी त्यांची नावे गोरख बाळू पिंपळे वय 20 राहणार गुरेवाडी तालुका सिन्नर जिल्हा नाशिक आणि राजू भगवान शिंदे राहणार मुलंदमाथा स्टेशनवारी रोड राहुरी तालुका जिल्हा अहमदनगर असे सांगितले. त्यांच्याकडे मिळालेली मोटारसायकल ही त्यांना जी 15 जुलै रोजी सिन्नर शहरातील संत हरिबाबा नगर नायगाव रोड या परिसरातून चोरली असल्याबाबतची कबुली दिली. त्याबाबत सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. तसेच 15 जुलै रोजी बडोदा बँक सिन्नर शाखेसमोरून बजाज बॉक्सर गाडी क्रमांक MH 15 AL 697 ही चोरीस गेली होती. त्याबाबत देखील सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील मोटरसायकल ही चोरट्यांकडून हस्तगत करण्यात आलेली आहे. तसेच आरोपितांनी इंदिरानगर झोपडपट्टी, सिन्नर, झापवाडी, जोशीवाडी, सूर्योदय संकुल या परिसरात लपवून ठेवलेल्या 12 मोटरसायकली काढून दिल्या आहेत. अशा एकूण 14 मोटरसायकली सदरचे मोटरसायकल चोरट्यांकडून हस्तगत करण्यात आल्या आहेत. सदरच्या मोटरसायकली या सिन्नर शहर, इंदिरानगर, नाशिक, संगमनेर, राहुरी, अहमदनगर परिसरातून चोरण्यात आल्याची कबुली चोरट्यांनी दिली आहे. सदरच्या आरोपितांना न्यायदंडाधिकारी वर्ग 1 कोर्ट सिन्नर यांच्या न्यायालयात हजर केले असता 21 जुलैपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. सिन्नर पोलिसांच्या या कारवाईबाबत सर्व स्तरातून कौतुक होत आहेत. सिन्नर पोलीस या घटनेबाबत अधिक तपास करत आहेत. याबाबत अधिक माहिती DYSP doctor Deepak Gire यांनी SCN न्यूजशी बोलताना दिली आहे.
शंतनू कोरडेसह ताराचंद रुपवते, SCN news.
Sinnar शहर आणि सिन्नर तालुक्यामध्ये मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याचे प्रमाण प्रचंड वाढलेले होते. या मोटरसायकल चोरीला जाण्याचे प्रकार वाढत असल्यामुळे नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संजय दराडे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक विशाल गायकवाड साहेब यांनी आम्हाला विशेष पथक तयार करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आम्ही आमच्या सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आमचे सिन्नरचे पोलीस निरीक्षक श्री मुकुंद देशमुख आणि त्यांच्या तपास पथकातील अधिकारी कर्मचारी यांचे पथक तयार केले आणि या पथकाने प्रचंड मेहनत घेऊन माहिती काढली, गोपनीय माहिती. त्यामुळे नुकत्याच एक आठवड्याभरापूर्वी 2 मोटरसायकल चोरीला गेलेल्या होत्या आणि यापूर्वी चोरीला गेलेल्या मोटरसायकल ज्यांचे संशयित कोण असावे त्याची माहिती काढून परवा पेट्रोलिंग करत असताना रात्रीच्या वेळेला एक मोटरसायकल संशयितरित्या फिरताना मिळून आल्याने त्या मोटरसायकलचा आमच्या तपास पथकाने पाठलाग केला आणि त्यावरील 2 इसम पकडले. त्यांच्या ताब्यातून आपण आतापर्यंत 14 मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत. सदर व्यक्ती हे जे 2 गुन्हेगार आहे यातील एक सिन्नर येथील राहणार आहे, एक राहुरी येथील आहे आणि यांनी राहुरी, सिन्नर, नाशिक परिसरामधील नाशिक रोड, इंदिरानगर अशा भागांमधून मोटरसायकल चोरी केलेल्या आहेत. या माध्यमातून नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की ज्यांच्या मोटरसायकल चोरीला गेलेल्या आहेत त्या त्यांनी अजून पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केलेली नसेल तर त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन मोटरसायकल चोरीची फिर्याद द्यावी आणि असंच हे जे निष्पन्न झालेल्या मोटरसायकल आहेत ह्या कोणत्या ठिकाणाहून कुठून गेलेल्या आहेत हे निष्पन्न करून संबंधित मूळ मालकाला परत करण्याची कार्यवाही करण्यात येईल.